जय ज्योती, जय सावित्री. मी सौ वृंदा रोशन तडस, राहणार परतवाडा, सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र, समन्वयक. सावित्री शक्तिपीठ न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. माझा आजचा विषय आहे मातृदिन. कुठेही न मागता भरभरून मिळालेलं दान म्हणजे आई. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर व यांचं सुगम संगम म्हणजे आई. आईविषयी बोलायला शब्दही अपुरे पडतात. आई हा शब्द उच्चारताच आपल्या मनात कितीतरी भावना निर्माण होतात. जन्माला आल्यापासून तर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या सोबतीला प्रत्येक सुखदुःखात खंबीरतेने उभी असते ती आपली आई. आपल्याला चालणं, बोलणं, खेळणं, लिहिणं, शिक्षणाची गोडी लावणं, चांगले संस्कार देणं हे सगळं आईच एका टप्प्यावर पूर्ण करते. आपल्या छोट्या छोट्या गरजा पूर्ण करण्यासाठी ती सतत धावपळ करत राहते. स्वतःच्या इच्छा मागे सारून आपल्या आनंदाला प्राधान्य देणारी ती एकमेव व्यक्ती म्हणजे आई. जगाच्या पाठीवर सगळं काही मिळतं, परंतु आईच्या मायेचा स्वर्ग कुठेच मिळत नाही. मृत्यूसाठी अनेक पर्याय आहे, आत्महत्या, हृदयविकाराचा झटका, ॲक्सिडेंट, परंतु जन्म घेण्यासाठी मात्र एकच उपाय आहे, तो म्हणजे आईचं उदर. प्रेम, त्याग, माया, करुणा याचबरोबर आपण स्वतःला सर्वात जास्त सुरक्षित समजतो ते आईच्या छायेखाली, मायेखाली. आई म्हणजे देवाने दिलेला सर्वात मोठा आशीर्वाद असतो. आई एखाद्या पुस्तकासारखी असते. प्रत्येक पानावर ज्ञान, संस्कार, प्रेरणा देणारी असते. आपण थकलो की आराम करतो, परंतु आई कितीही आजारी असली, कितीही थकलेली असली तरी आपल्या मुलांना बघून तिच्या तिचा थकवा, तिचा आजारपण दूर पडून जातो आणि ती आपलं संपूर्ण घर सांभाळायला सज्ज होते. आई देवाकडे स्वतःसाठी कधीच काही मागत नाही, परंतु फक्त आपल्या मुलांसाठी चांगले सुखी आयुष्य जगण्यासाठी सतत देवाकडे प्रार्थना करत राहते. कबाळ कष्ट करून आपल्या मुलांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी सतत धावपळ करत राहते. आपण यशस्वी झालो की सगळेजण टाळ्या वाजवतात, आपलं गोड कौतुक करतात, पण अपयशी झालो तर मात्र आपल्या पाठीशी खंबीरतेने एकच व्यक्ती उभी राहते, ती म्हणजे आई. आपल्या मिठीत घेते. आपलं दुःख ती शब्दाशिवाय न सांगता समजते आणि आपला आनंद ती डोळ्यातून ओळखते. इतर नाती शर्तीने जपावी लागतात, पण आईचं नातं जन्मताच आपल्याशी घट्ट जोडलेलं असतं. आपण वयाने कितीही मोठं झालो तरी आईसाठी आपण नेहमीच लहान असतो.
आई म्हणजे न संपणारा त्याग, न मावणारी माया. म्हणूनच म्हणतो मैत्रिणींनो, मातृदिन फक्त एकाच दिवसापुरता नसावा. आईसाठी आदर, कृतज्ञता, प्रेम हे आपण दररोज व्यक्त केलं पाहिजे. कारण आईच्या त्यागाला, प्रेमाला, तिच्या कष्टांना एका दिवसात व्यक्त करणं अशक्य आहे. आईच्या आशीर्वादातनं आपण आयुष्य सुंदर बनवायचं असेल, आपलं आयुष्य सुंदर बनवायचं असेल तर तिच्या भावना नेहमीच जपायला पाहिजे, तिचा आदर करायला पाहिजे. खरंच आई आहे म्हणून आपण आहोत. अमेरिकेत ॲना जॉर्निस हिने आपल्या आईच्या स्मरणार्थ मातृदिन सुरू केला. एकोणीसशे चौदा साली अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष वुड्रो विल्सन यांनी याला अधिकृत मान्यता दिली आणि तेव्हापासूनच जगभरात मातृदिन साजरा करण्यात येतो. कोणी आपल्या आईला भेटवस्तू, शुभेच्छा देतात तर शाळांमध्ये निबंध स्पर्धा घेतली जाते, कविता स्पर्धा घेतली जाते, अनेक नाटिका, सांस्कृतिक कार्यक्रम या आयोजित केले जातात. आई म्हणजे गोड गाणं, आई म्हणजे सुखाचा छान भंडार. आईशिवाय जगणं म्हणजे फूल नसलेलं बाग साकारणं. मातृदिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.